हाय, हॅलो आणि नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर हे बघा, प्रत्येकाला ना प्रत्येक साडीविषयी काही ना काही आठवणी असतात. तर मग आमच्या वेळेस ना, म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस काय झालं होतं, माझाच बस्ता होता आणि आमच्या इकडे नवरीलाच नेत नाहीत बस्त्याला. आता अशी पद्धत राहिली का? तर नाही. तर माझ्या लग्नातल्या तर काही प एकही साडी राहिली नाही, फक्त एकच राहिली, ती म्हणजे काही साखरपुड्याची. तुम्ही बघू शकता, एकदम साधे आणि सिंपल. ज्या म्हणजे आमच्या इकडं कसं असतं, नातेवाईक आणि थोडीशी भावकीतली माणसं अशी अशी म्हणजे पाहुणे मंडळी घेऊन जातात आणि त्याच्यानंतर बस्ता बांधतात. नवरी मुलीला अजिबातसुद्धा नेत नाहीत. तर ह्या सगळ्या साड्या ना माझ्या बहिणींच्या किंवा सासरच्या लोकांच्या, नंदांच्या वगैरे किंवा माझी मम्मी, जे काही चार माणसं आहेत ना त्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या पसंतीने घेतलेल्या ह्या साड्या होत्या. तर त्यातली माझी एकही राहिली नाही साडी, एकच फक्त साखरपुड्याची राहिली होती. त्याच्यानंतर काही अशा साड्या माझ्या ना ज्या मला आवडतात ना त्या साड्या आहेत आणि प्रत्येक साडीविषयी काही ना काही आठवण असते. तर आता ही जी गुलाबी साडी आहे ना माझ्या हातातली, ती साडी माझ्या मम्मीने ज्यावेळेस आम्ही गाडी घेतली होती ना तेव्हा पोशाख घेतात ना पुजायला, त्यावेळेस घेतली होती. आता ही त्याच्यानंतरची दुसरी साडी आहे ना ती माझ्या भावाने मला वाटते चार ते साडेचार वर्ष झालं असेल या साडीला. नुकतीच नवीन साऊथ इंडियन म्हणजे तेव्हा ट्रेंडिंगला आली होती तेव्हा त्याने घेतली ही रक्षाबंधनला मला साडी. मला जास्त काही असं साड्यातलं समजत नाही, पण ज्या पण काही साड्या आहेत ना थोड्याफार मोजक्या माझ्याकडं, त्या प्रत्येक साडीविषयी काही ना काही आठवण माझ्याकडे नक्की आहे. तर तुम्हाला पण अशा काही साड्या तुमच्या साड्यांविषयीच्या आठवणी आहेत का, नक्की मला कमेंटमध्ये शेअर करा. तर ही साडी आहे ना, ही आमच्या आहोंनी म्हणजे कारभाऱ्यांनी घेतलेली आहे मला. एक मला वाटते तीन वर्ष झालं असेल, पाडव्याला घेतली होती त्यांनी ही साडी मला. आणि हिची किंमत काहीतरी बावीसशे का पंचवीसशेपर्यंत अशी काहीतरी होती, पण खूप छान साडी आहे. मी दिवाळीला पण ही घातली होती साडी, तुम्ही बघितली पण असेल. ह्या साडीला खूप छान चोपून वगैरे बसते आणि हिचा ब्लाऊज मी स्वतः स्टिच केलेला आहे. छान असे डिझाईन हिला बनवले होते आणि स्लीवची फुलच असते माझ्या ब्लाऊजची. आता त्यानंतर ही पण तुम्ही गडवाल साडी बघितली. ही साडी तुम्हाला मी मला वाटते पाठीमागे ज्यावेळेस आणली होती ना तेव्हाच दाखवली होती, तर तुम्ही बघितली असेल ती पण साडी. तर हे बघा, ही कशी वाटते मला नक्की सांगा साडी. त्याच्यानंतर ना ही त्या गडवालसोबतच आणली होती आणि ही एक जणाला द्यायची होती, परंतु हे म्हणले की तुला खूप छान दिसते म्हणून ठेवून घे, तर ठेवून घेतली. आणि त्याच्यानंतर ही बघा, खूप खास आणि हौसेने घेतलेली साडी म्हणजे संक्रांतीला यावेळेस, पण ती घालणंच झालं नाही आणि घातलीसुद्धा नाही, तशीच राहून गेली. संक्रांतीला जायचं नव्हतं, त्यामुळे संक्रांतीला वौसायला हे जायचं कॅन्सल झाल्यामुळे ही साडीच घालायचं कॅन्सल झालं. तर तुम्हाला यापैकी कोणती साडी आवडली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि.